Audio Jungle.
महानगरपालिका यांच्या 4 नंबर झोन हद्दीमध्ये नागरिकांना पाणी पूर्णपणे मिळत नाही, कारण 70 फूट रोड मारुती मंदिर मागे ज्योती नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक सोमनाथ अण्णा चौगुले यांच्या घरासमोरचे संपूर्ण पाण्याची पाईपलाईन याच्या वरच्या बाजूस सिमेंट कॉन्क्रिटीकरण केल्यापासून पाण्याचे प्रेशर व कमी दाबाने पाणी येत आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना पाणी मिळत नाही असा संताप, जन आक्रोश सर्व नागरिकांमधून व्यक्त होत आहे. सर्व महिला आज अक्षरशः रोडवर येऊन संताप व्यक्त करत होत्या. महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या व कॉन्ट्रॅक्टरदारांच्या चुकीचे काम केल्याने याचा त्रास नागरिकांना आम्हाला होत आहे, असे महिला नागरिक ओरडून सांगत होते आणि त्यामुळे आम्हाला पाणी भेटत नाही. आम्ही महानगरपालिका कर आकारणी भरून सुद्धा पाणी का व्यवस्थित देत नाही, असे सर्व महिला नागरिक संताप व्यक्त करत महानगरपालिकेकडे निघाले होते. पण रविवार असल्यामुळे येथेच थांबून संताप व्यक्त करत होत्या. सिमेंट कॉन्क्रिटिंग या पाईपलाईनवरून केलेले आहेत. सिमेंट कॉन्क्रिटिंग करताना पुढे पाईप दाबले गेले का याची योग्य शोध करून संपूर्ण पाण्याची पाईपलाईन दुरुस्ती करावी. या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये काही बिघाडी झाली असेल तात्काळ दुरुस्ती करून सर्वांना व्यवस्थित पाणी पुरवठा करावा, असे सर्व नागरिकांमधून विनंती होत आहे. हे सत्य बातमी Satyavijay News मधून दाखवण्यात येत आहे. तरी याची दखल महानगरपालिका आयुक्त साहेब घेऊन तात्काळ आदेश करावे, सर्व नागरिकांना पाणी मिळावे अशी कळकळीची विनंती होत आहे. Satyavijay News यांच्याकडून सुद्धा विनंतीपूर्वक महानगरपालिका आयुक्त साहेब यांच्याकडून तात्काळ पाण्याची लाईन दुरुस्ती करून मिळावी अशी नम्र विनंती. Satyavijay News, Mallayya Swami.
ते पाणी एवढं बारीक असते का?
बारीकच असतं.
एवढंच असते नेहमी?
हा, इथे पडतो. असंच सोडते.
म्हणजे पाणी आल्यापासून एवढं बारीक पाणी आहे. म्हणजे कसं, म्हणजे 3-4 तास पाणी सोडलं तर पण तुमचं पाणी भरायचं होत नाही.
होत नाही, बारीक असल्यावर कसं येणार हो?
आ?
होत नाही.
होत नाही पाणी.
होत नाही.
म्हणजे दुपारी 3 वाजल्यापासून पाणी असंच आहे.
असंच आहे.
मग आता 6 वाजायला लागले तरी पण पाणी असं बारीक आहे.
बारीक आहे.
म्हणजे पाणी भरणार कधी तुम्ही?
आता काय करायचं, मिळालं बरं, नाही मिळालं तर बोरला जातो.
हां.
आहे का नाही?
लय बारीक आहे. हे नळ आहे ना तुमचा?
हां.
हां, नळ बिल वगैरे भरलेलं आहे ना?
हां.
नळ बिल भरलेलं आहे, सगळं क्लिअर आहे ना?
क्लिअर असतं.
सगळं क्लिअर आहे. तरी पण मी महानगरपालिका आयुक्त साहेबांना सांगतो, तुमचं बिल भरूनसुद्धा तुम्हाला पाणी भेटत नाही, एवढं बारीक पाणी सोडते. त्यासाठी मी महानगरपालिका आयुक्त साहेबांना सांगणार आहे.
हा, सांगा की, बरोबर आहे.
हां.
सांगा.
पाणी पाणी कधी आलंय?
3 वाजता.
म्हणजे असं बारीक, म्हणजे प्रेशर कमी आहे पाण्याला?
प्रेशर कमी आहे.
एकदम बारीक आहे पाणी.
हां, बारीक आहे लई.
म्हणजे 3 वाजल्यापासून असं पाणी म्हटलं तर कधी भरणार तुम्ही?
कधी होतं बघा, अजून टिपं भरायचं काय नाही.
मग अजून लगेच बंद करताय तिने?
हां, तेच.
बंद करताय ना लगेच?
हां, बंद करते.
मग तुम्हाला पाणी भेटत नाही?
भेटत नाही.
म्हणजे प्रेशर कमी असल्यामुळं पाणी एकदम बारीक आहे.
बारीक आहे एकदम.
मावशी, पाणी एकदम बारीक आहे.
हा, बारीक आहे बरोबर.
कवा सोडलंय पाणी? कधी सोडलंय पाणी?
3 वाजता, 3 वाजता.
3 वाजता सोडलंय का? पाणी एकदम बारीक आहे ना?
लई बारीक आहे.
बारीक आहे.
4 तास झालं पाणी होत नाही.
हां.
4 तास झालं पाणी होत नाही.
4 तास झालं तर पण पाणी होत नाही ना?
होत नाही.
भरलंय का पाणी? हां, वर घ्या.
बंद झालं बघा.
बंद झालं?
हां, बंद झालं बघा.
पाणी गेली? लगेच गेलं पाणी?
हां, गेलं लगेच.
मग आता पाणी भरलं नाही की तुम्ही टिप टिप तुमचं टीक म्हणजे टीप रिकाम आहे पूर्ण.
टिपच बरं नाही, अजून दोन टिप आहेत. हां.
म्हणजे आता पाणी तुम्हाला भेटलं नाही?
नाही भेटलं.
पाणी गेली.
पाणी गेलं, मग कधी बरं आता?
अवघड आहे. नमस्कार मावशी, पाणी किती वाजता आलेलं आहे?
3ला आलं.
3ला आलं आहे का? आता तुम्हीच पाणी भरणं झालं आहे का?
नाही झालं, फक्त पियाचे भरले बघा.
फक्त प्यायचं भरलं?
हा, बंद.
बंद झालं. पाणी अजिबात येईना?
नाही नाही काय.
बारीकसुद्धा नाही?
नाही.
म्हणजे पाणी गेलेलं आहे.
गेलं.
म्हणजे आता 6 वाजले की, म्हणजे किती 3 तासात पाणी गेलं.
हां.
पाणी भेटलं नाही तुम्हाला?
नाहीच भेटलं, काय सुद्धा नाही.
अजिबात पाणी भेटलं नाही?
भेटलं बघा, पाणीच येत नाही इकडं. प्रेशरही नाही आहे पाणीच्या आमच्याकडं.
प्रेशर नाही पाण्याला?
नाही नाही, पाणीच येत नाही बघा आम्हाला.
किती दिवस झाला असं? किती दिवस झाला?
लई दिवस झाला आता.
हा?
लई दिवस झाला बघा.
किती दिवस अंदाजा?
अंदाजा आता वर्ष 2 वर्ष होऊ लागलं आता.
पाणी असंच येऊ लागलं?
असाच येऊ लागला. किती वेळा सांगू लागलो आम्ही, कोण याला हेच करीना आता.
मग सध्या नगरसेवक नाही ना? सगळं महानगरपालिका आयुक्त साहेबांकडे आहे काम.
हा, कोण बघत हा.
तरी पण मी आयुक्त साहेबांना सांगतो.
सांगा बघा, जपून येते बघा, आमच्याकडे पाणीच येईना बघा.
नाही नाही, सांगतो मी आयुक्त साहेबांना सांगतो.
जर करा कसं तर कोशिश करा जरा पाणीचं आमच्या.
नाही नाही, सांगतो आयुक्त साहेबांना सांगतो मी, आयुक्त साहेबांना सांगतो.
सांगा, अधिकारी येते नाही.
नाही ना, बरोबर.
आणि पाणीचं काय करतो करतो पण त्याला करत नाही. काय हा, कोण करत नाही.
कुठलं कोण करत नाही हो. कोण करत गल्ली बोळात बघत नाही ना गरिबांची.
असंच इलेक्शनच्या टायमाला करतो, हे करतो, ते करतो म्हणतो, नंतर ना सगळं काय करत नाही, काय नाही.
मला 17,500 रुपये, 1750 रुपये टॅक्स आले नळाचे. मी माझ्याकडे नळच नाही.
टॅक्सीचा पैसे घेते त्या.
हा, माझ्याकडे नळ नाही.
आणि पाणी बरोबर सोडाव की, पाणी सोडत नाही, सोडावं लागतंय. असं केलं तर कसं?
माझ्याकडे नळ नाही.
आता उन्हाळा आहे, पाणी लई लागतंय आपल्याला पाणी.
मला टॅक्स बसवले ते. कुठला अधिकारी आहे त्याने?
3-4 घंटा पाणी.
कुठला आयुक्त आहे त्याने?
होत नाही.
एवढं बारीक पाणी आम्ही तर पाणी सोडलं म्हणून तुम्ही म्हणतो,
पाणी सोडतं बुडूक बुडूक ते कधी
मग
आमच्या तर घरातले पाणी होत नाही.
माझ्याकडे नळ नाही. नळ असताना मला 1750 रुपये.
पाणी पाणी बारीक येते का?
बारीक येते पाणी.
नागर
प्रेशर एकदम कमी असते पाण्याला.
एकदम बारीक आहे.
कमी असते.
पाणीच येत नाही.
म्हणजे 4 तास पाणी सोडतो म्हणून सांगतात महानगरपालिका.
ते नागर आयुक्तांना बोलवा की इकडं. आयुक्तांना बोलवा इकडं.
आयुक्त साहेबांना मी सांगतो निरोप तुमचं.
आयुक्त साहेबांना बोलवा की इकडं.
घंटाना तुम्ही येऊन चेकअप करा. भारी काय मोठं आहे, तुम्हाला बी खात्री होते.
6 दिवस 7 दिवसाला पाणी येते. आम्ही कुठं साठवून ठेवण्यासाठी तर पाणी सोडा की.
इकडे इकडे हाताचे फिरून फिरून पाणी.
आम्ही टॅक्स बसवतो.
टॅक्स तर बरोबर घेतात.
टॅक्स घेतो आणि सगळं क्लिअर आहे ते.
टॅक्स सगळ्यांचं क्लिअर आहे का? तरी पण पाणी सोडत नाही.
हा, सोडत नाही.
नमस्कार आहे माझं, Satyavijay Newsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांना. पाणी किती वाजता आलेलं आहे? 3 वाजता. पाण्याला प्रेशर आहे का? हां, पाण्याला प्रेशर नाही. मग पाणी तुम्ही भरलाव का सगळ्यांना? हां, पाणी भरणं झालं नाही, कुणाचंच झालं नाही, तुम्ही पण भरलं नाही, कोणच भरलं नाही. म्हणजे प्रेशर कमी असल्यामुळं पाणी कमी मिळालं आहे तुम्हाला पाणी. मग आता पाणी गेलं आहे का? पाणी गेलेलं आहे, पाणी नाही आता सध्याला. मला नळ दाखवू शकता का तुम्ही?
हा, दाखवतो की.
एक झालं.
बंद झालं पाणी. कधी बरोबर होतं पाणी?
पाणी बंद झालं का?
बंद झालं.
पाणी गेली. कधी गेलं पाणी?
पाणी जाऊन उशीर झाला.
उशीर झाला का?
हा, उशीर झाला. अर्धा तासच्या वर झालं.
अर्धा तासच्या वर झालं पाणी. पाणी गेलेलं आहे.
हॅलो, हां हां.
अरे आता
तुझं नाव काय? शंतनू पुंडा. हे बघा, इथं तक्रार मला एक वर्ष झाला मी सांगायला बाया इथले बाया म्हणजे कसं आम्ही तिकडे मंडळामध्ये यांना बोलवतो आम्ही, मग त्यांनी कोणाकडे इथं नगरसेवक नाही ना आमदार नाही सध्या ना खासदार नाही सध्या इथं काय.
नागरिक.
पण आता या भागात कमीत कमी 30 ते 40 घराला पाणी येईना. काय 30 ते 40 दररोज त्यांनी आमच्या घरी येते. बाबा तुम्ही इलेक्शनमध्ये येता आता सांगायला येत ना का, बोलायला येत ना का, तिने आम्हाला बोलतो. म्हणून आम्ही हे सगळं करायला तुम्ही बघितला होता नळाचा बघितला, पाणी येईना, 3ला पाणी सोडला. ते 8 दिवस झाला, 8 दिवस झाला इथं सांगायला तर कोणी लक्ष देईना. काय एवढं ऐकतलं, माझा नमस्कार आहे, एवढं काम करून द्यावं.
धन्यवाद मामा.
ज्योती तरुण मंडळाचा अध्यक्ष सोमनाथ चौगुले.
आमच्याकडे एक पीप पण भरलं नाही.
भरलं.
तीनच्या तीन रिकामेच आहेत आमचे पिप. आज एक पीप पण भरलं नाही अजिबात. एकदम बारीक येऊ लागले, फक्त प्यायला भरलं पिप अजिबात.
आणि ठीक आहे, ठीक आहे, त्यांना रस्ता सोड.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.